हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा हे बोल मावळ प्रदेशात काणा घुमू लागे हर हर महादेव च्या गर्जना ऐकून माणसं शिवबांच्या अवतीभोवती गुळा होऊ लागे तानाजी मालुसले या साजी कंक माजी पासलकर एक एक अनमोल रत्न शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या धडपडीत सहभागी होऊ लागले आपल्या ह्या विश्वासू सवंगड्यांसह शिवरायांनी रायरेश्वर गाठलं इथे महादेवाचं प्राचीन मंदिर होतं पवित्र शिवलिंगासमोर हातात बेलपत्र घेत शिवराय बोलू लागले जय शिवशंकर जय संकल्प करतो स्वराज्य स्थापनेच स्वाभिमानाच धर्म रक्षणाच त्यांनी बेलपत्र शिवलिंगावर अर्पण केलं आणि त्या बेलपत्रासोबत आपलं तण मन आणि धन स्वराज्यास अर्पण केलं एक दिवस एका गावातून जाताना शिवरायांचं लक्ष समोरच्या गडावर गेलं तिथे आदिलशाहीचा झेंडा फडकवत होता पंत इथे आदिलशाहीचा झेंडा कसा काय फडकतोय गड आदिलशाहीचा राजे जागीर आमची गड त्यांचा कसा राजे आपण फक्त जागीरदार मालक सुलताना शिवरायांच्या मनात वादळ उठलं हे सुलतान आपल्या भूमीचे मालक बनले आपल्या माणसांच्या मनात भय आणि गुलामी भरली आहे हे थांबायलाच हवं हीच वेळ आहे बंडाची उगवता सूर्य जेव्हा तेव्हा चक्र नव्याने फिरू लागत स्वप्न जागे होतात आणि मनात पेटते जिद्दीची मशाल एक आवाज उठतो हवा हे गड पण असा की जिंकल्यावर सगळं जग तक्क होईल हीच वेळ आहे स्वराज्य स्थापनेची शिवरायांच्या नजरेला शोध होता अशा एका दुर्गाचा जो फोडणं म्हणजे जणू साऱ्या सत्ताधीशांना हदरवण असा गड तो केवळ भौगोलिकदृष्ट्या बलाढ्य नव्हे तर सामर्थ्यानेही अभेद्य आणि तो मिळाला मावळ प्रांतात आदिलशाहीच्या ताब्यातील एक विशाल दुर्ग प्रचंड गड म्हणजेच पूर्णा सागर सपाटी पासून चार हजार सहाशे तीन फूट उंच काही पर्वताचे लोखंडी कवचच हा गड म्हणजे आदिलशाहीचा आणि त्याला जिंकण्यासाठी लागणार होती एक जबरदस्त झीभ शिवरायांनी आपली गुप्तहेर यंत्रणा हलवली आदेश दिला बैरजी नायकांना हा गड फोडायचा आहे पण आधी त्याला आतून ओळखा वैरजींनी वेशांतर केलं गडाच्या पायत्यापासून गावकुसापर्यंत फिरून शिबीर माची शस्त्र आणि सैनिक सगळ्यांची रचना जाणून घेतली शिवरायांसमोर उभं राहत ते म्हणाले राजे किल्लेदार बेफिकर आहे सेना आहे पण दारुगोळा कमी आहे योग्य नियोजन केल्यास एक झडपेत घड आपला होईल मग ठरलेच स्वराज्याचं पहिलं तोरण याच गणावर या शूर सरदारांसह मावळ्यांचं सैन्य सज्ज झालं कावा शत्रूला सावरायची संधी नाहीच द्यायची काळोकाची ठग ताटलेले झाडांमधून डोखवणारा चंद्र निसर्गही जणू साक्षीदार झाला शिवरायांच्या नेतृत्वाखाली मावळ सैन्य तपक्या पावलांनी चालू लागले जय भवानी जय शिवाजी मनातल्या मनात नाद मनात करत एका बाजूने यसाजी कंक आपल्या निवडक मावळ्यांसह शिऱ्या लावून गणाच्या तुरजावर चढू लागले पावसाचा अडथळा वाऱ्याचा झोप इच्छा शक्तीला काही थकू शकलं नाही मुख्य दरवाजाजवळ वर पोचल्यावर वर्षा हलवली गेली दरवाजा उघडला आणि मग हर हर महादेव एकच गजबांनी गडावर झडप किल्लेदार झोपेतून उठतो तलवार उचलतो शिवरायांनी त्याच्यात थरारत लढाई होते तलवारी भेटतात खिंग्या उठतात आदिलशाही सैन्याची तारांबळ उडाली काही मागे हटले काही जीव वाचवून पळाले किल्लेदार देखील गड सोडून पळून गेला एकच जयघोष जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी आदिलशाहीचा झेंडा खाली उतरला जातो आणि गवत्या सूर्याच्या पहिल्या किरणात भगवा झेंडा टवलाने फडकतो संपूर्ण तोरणागड स्वराज्याच्या तेजात न्यावून निघतो शिवरायांनी त्या दिवशी दरवाजावर स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं आणि तिथून सुरू झाली ती इतिहास घडवणारी स्वप्न सत्यात उतरवणारी स्वराज्याची वाटचाल ही होती सुरुवात कारण अजून संपूर्ण हिंदवी स्वराज्याचं स्वप्न उभं करायचं होतं